शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळावा, प्रहार संघटनेचा गणेशोत्सव. आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्या आदेशानं संपूर्ण महाराष्ट्र जय जवान जय किसान गणेशोत्सव साजरा केला जातो आहे. यामध्ये फक्त एक रुपया अशी नगण्य वर्गणी गोळा करून महाराष्ट्रभर शेतकऱ्याच्या मालाला योग्य हमीभाव मिळाला पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्याच्या आत्महत्या थांबल्या पाहिजेत, शेतकरी राजा सुखाने जगला पाहिजे असा संदेश देत हा गणेशोत्सव साजरा केला जातो आहे. malshiras शहर प्रहार संघटना प्रमुख कार्यकर्ते तसेच जिल्हा संघटनेचे नेते आदरणीय मस्के साहेब, कुलकर्णी साहेब यांच्या माध्यमातून हा गणेशोत्सव साजरा करण्यात येत असल्याची माहिती संजय पवळ यांनी दिली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडली असल्यास बातमीला हाईप करा, शेअर देखील करा.
जय जवान जय किसान गणेशोत्सव मित्र मंडळ malshiras. आम्ही आमच्या गणपतीची वर्गणी एक रुपये स्वीकारत आहे. महाराष्ट्र राज्यातील पहिला गणपती आहे की आदरणीय बच्चूभाऊ साहेबांच्या माध्यमातून जो आदेश दिला, आदेशाचं पालन करून आमच्या गणपती बाप्पाचा देखावा, शेतकऱ्याचा देखावा आम्हाला बच्चूभाऊ साहेबांनी आणि जिल्हाध्यक्ष मस्के पाटील असतील, अजितभाऊ कुलकर्णी असतील, त्या सर्वांनी सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफी झाली पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे अशा पद्धतीने आम्ही गणपतीला देखावा तयार केलेला आहे. आत्मग्रस्त जे काही शेतकरी असतात तो पण आम्ही केलेला आहे. आणि अजून एकदा मी सर्वांना म्हणतो की आमच्या गणपती वर्गणी एक रुपया आहे. ganesh भक्तांनी एक रुपया वर्गणी आमच्या बाप्पांना द्यावी आणि आमच्या शेतकरी जय जवान जय किसान गणपती बाप्पा मोरया या मंडळाला सहकार्य करावं. गणपती बाप्पा गणपती बाप्पा जय जवान जय किसान जय जवान जय किसान.